नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास 5 डाळीच्या भज्याची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: 2 तास आधी डाळ भिजवून घेणे. हरभरा डाळ, मूग डाळ, परत उडीद डाळ, परत तूर डाळ आणि मसूर डाळ. एकूण असे 5 डाळी आहेत. 2 तास आधी भिजवले आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेणे. स्वीटकॉर्न थोडं उकडून घेणे. कांदा बारीक चिरून घेणे व पुदिना पण बारीक चिरणे. थोडं खायचा सोडा घेणे. बडीशोपची पावडर घेणे. थोडं ओवा बारीक वाटून घेणे. आणि तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, नाहीतर लाल मिरची घालू शकता. 1 चमचा लाल मिरची घेणे आणि कलरपुरतं हळद घेणे आणि चवीपुरतं मीठ घेणे. आता आपण प्रथम डाळ मिक्सरमधून काढून घेणे, आबडधोबड वाटून घेणे. वाटून झाल्यानंतर त्यात थोडं तुम्ही बेसनचं पीठ घालू शकता. आता आपले 5 डाळी वाटून झाले आहेत. असं मिक्सरमधून बारीक करून घेणे. तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ असे एकूण 5 डाळी आहेत. आणि 1 वाटी मी स्वीटकॉर्न थोडंसं उकडून घेतलं आहे. स्वीटकॉर्न घातल्यामुळे अगदी दाणेदार खूप छान चव येते आणि उकडल्यामुळे अगदी मऊसूत होऊ शकतात आणि दिसायलाही छान दिसतात. आता आपण कोथिंबीर घालत आहोत. अर्धा चमचा हळद घालणे.
आता आपण कांदा घालत आहोत. बारीक चिरून घेणे कांदा. आणि पुदिना घातल्यामुळे त्याला खूप छान स्वाद येतं आणि पचायलाही हलकं असतं, त्यामुळं मी पुदिना घालत आहे. ओवा अगदी खलबत्त्यात वाटून घेतला आहे. बडीशोपसुद्धा अगदी बारीक पावडर केली आहे. थोडं खायचा सोडा घालणे खुसखुशीत होण्यासाठी. चवीपुरतं मीठ घालणे. आणि थोडं बेसनसुद्धा घालणे. बेसन घातल्यामुळे त्याला खूप छान गोल गोल भजे होऊ शकतात. तर आपण सगळं एकत्र कालवून घेत आहोत. तुम्ही बेसन नको वाटलं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. लाल मिरची घालणे चवीपुरतं, तुम्ही हिरवी पण घालू शकता. मी लाल मिरची घालत आहे. बारक्या चमच्याने 2 चमचे घेणे. अशा टाईपमध्ये भज्यासारखं पीठ कालवून घेणे. 5 डाळी असल्यामुळे त्याला खूप छान चव येते व पौष्टिकता भरपूर असते त्यात. आता तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित कालवून झालं आहे. आता आपलं तेल तापत ठेवलं आहे. थोडं बेसन घालणे.
जास्त पातळ झालं तेल जास्त लागतं, त्यामुळं मीडियम प्रमाणात कालून घेणे. आता आपलं तेल तापलं आहे. छोटे छोटे आपण आता भजी सोडत आहोत. हे भजे अगदी पौष्टिक होतात आणि खुसखुशीत पण होतात आणि झटपट पण होतात. सगळेच डाळी असल्यामुळे त्याला चव पण छान येते. तुम्ही कांदा लांब चिरून घालू शकता, बारीक चिरून घालू शकता. त्यात आलं लसणाची पेस्ट पण घालणे. आलं लसणाच्या पेस्टमुळे खूप छान चव येते. एकदम छान स्वाद सुटला आहे आलं आणि लसूण घातल्यामुळे. स्वीटकॉर्न घातल्यामुळे अगदी छान फुगतात आणि दाताखाली स्वीटकॉर्न आलं की छान चव लागते. एकदम लाल कलर तळून घेणे.
आता आपले भजे तुम्ही पाहू शकता, एकदम खुसखुशीत झाले आहेत. आता काढून घेणे. आपले गरमागरम 5 डाळीचे भजे तयार आहेत. अगदी खुसखुशीत झाले आहेत. तुम्ही मिरची बरोबर खाऊ शकता, टमाट्याच्या सॉस बरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता. अगदी गरमागरम भजे झटपट होतात. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.